नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवारच्या दिवशी बघा, गुरुवार जो आहे तो सर्वश्रेष्ठ मानला जातो. आपल्या गुरूंच्या सेवेसाठी हा दिवस जो आहे तो सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा, दत्तभक्तांचा अगदी आवडता दिवस आहे. आपण या दिवशी आवर्जून अनेक सेवा करत असतो. भले इतर वेळी आपल्याला काही सेवा नाही जमल्या तर गुरुवारच्या दिवशी आपण वेळात वेळ काढून छोटी मोठी का असेना आपल्या हातून सेवा घडावी असं वाटत असतं, म्हणून आपण सेवा करत असतो. तर बघा, आणि ज्या गुरुवारच्या दिवशी जी पण सेवा आपल्या हातून घडते ना त्याचं अधिक पटीने फळ आपल्याला मिळतं, म्हणून गुरुवार हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला आपली आर्थिक प्रगती सुधारावी यासाठी काही सेवा करायच्या आहेत किंवा काही अशी कामे करायची नाही आहेत ज्याने आपली आर्थिक प्रगती खुंटेल. बघा, मी दोन्हीही गोष्टी सांगणार आहे, सेवा पण सांगणार आहे आणि या उलट कोणती कामे करू नयेत हे पण सांगणार आहे. तर बघा, कधी कधी काय होतं, आपण अशा अनेक चुका देखील करतो ज्यामुळे त्याच्यामुळे त्याचा प्रभाव आपल्या त्या चुकांमुळे त्याचा वाईट परिणाम आपल्या आर्थिक प्रगतीवर होत असतो. आणि गुरुवार हा गुरूंचा वार असतो. गुरुबळ, ज्याचं गुरुबळ स्ट्रॉंग असतं त्याच्या आयुष्यात कधीच पैशाची समस्या येत नसते. पण ज्याचं गुरुबळ वीक असतं आयुष्यात त्याला सतत पैशाची समस्या येत असते. कितीही पैसा त्याच्या आयुष्यामध्ये आला तरीही पैसा टिकत नाही किंवा आलेला पैसा कुठेतरी खर्च होतो, वाया जातो, नको तिथे वाया जातो. अशा अशा गोष्टी त्याच्या आयुष्यात घडत असतात. का तर त्याचं गुरुबळ वीक असतं म्हणून. पण ज्याचं गुरुबळ स्ट्रॉंग असतं, ज्या गुरूंचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी असतो, त्याला आयुष्यात कशाचीच कमी नसते, लक्षात घ्या. म्हणून गुरुवारच्या दिवशी असे कोणती कामे आहेत जे आपण आवर्जून केले पाहिजेत, असे कोणते उपाय आहेत जे आपण आवर्जून केले पाहिजेत. अगदी छोटे छोटे उपाय आहेत, छोट्या सेवा आहेत, पण त्या जर केलात तर नक्कीच तुमची आर्थिक प्रगती सुधारेल, आर्थिक उन्नती होईल आणि पैसा तुमच्याकडे येऊ लागेल, यात काही शंका नाही. तर आता बघा, सगळ्यात पहिले गुरुवार म्हणजे अर्थात आपल्या सगळ्यांचा लाडका वार, गुरूंचा वार. तर आपले जे पण गुरु आहेत, सगळ्यात पहिली गोष्ट गुरुवारच्या दिवशी आपल्या गुरूंची सेवा करणं. भले तुम्हाला इतर दिवशी जमत नाही, पण गुरुवारच्या दिवशी वेळात वेळ काढून एक 5 मिनटं तरी आपल्या गुरूंचं स्मरण तुम्ही करायचं आहे. मग तुमचे गुरु जे पण असो, दत्तगुरू असो, स्वामी समर्थ महाराज असो, अन्य कोणतेही तुम्ही ज्या देवी देवतांना मानता त्यांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे. बघा, फक्त 5 मिनटं जरी बसून एकांतात मन असं म्हणजे त्यांना एकदम स्मरून मन शांत ठेवून विश्वासाने एकाग्रतेने चिंतेने जर तुम्ही 5 मिनटं जरी नामस्मरण केलं तरीसुद्धा तुमच्या गुरूंचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहणार आहे, यात काही शंका नाही. म्हणून तुमच्या गुरूंचं स्मरण तुम्हाला गुरुवारच्या दिवशी किंवा नामस्मरण जी काही जप सेवा आहे ती करायची आहे. त्यानंतर सगळ्यात पहिले आता ज्या बऱ्याच वेळेला कमेंट्स येतात की ताई आम्ही इतके कष्ट करतो पण आमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा आलेला पैसा खर्च होतो, तर का होतो? तर यालाही काही कारणं आहेत. कारण आर्थिक प्रगती म्हणजे साक्षात लक्ष्मी माता, पैसा कोण म्हणजे साक्षात लक्ष्मी माता. तर माता लक्ष्मीने आपल्या घरात राहावं असं प्रत्येकाला वाटत असतं, तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांना वाटत असतं. पण ती का राहत नाही, आल्या आल्या निघून का जाते किंवा आपल्या हातात टिकत नाही, का असं होतं? तर त्याचं मुख्य कारण म्हणजे माता लक्ष्मी खूप चंचल आहे, लक्षात घ्या. तिला आपल्या घरात टिकवून ठेवणं हे आपल्या हातात आहे आणि ती टिकून त्याच वेळी राहील ज्यावेळी आपल्या घरात तिची सेवा घडेल, तिचे उपाय घडतील, तिचे स्तोत्र मंत्रांचं पठण ज्यावेळी आपल्या घरात होईल त्याचवेळी माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहील, ती आपल्यावर प्रसन्न राहील. आणि ज्यावेळी ती आपल्यावर प्रसन्न राहील आपोआपच ती आपल्या घरामध्ये स्थिर राहणार आहे, लक्षात घ्या. म्हणून तुमच्या हातून माता लक्ष्मीची सेवा गुरुवारच्या दिवशी घडली पाहिजे. आणि माता लक्ष्मी त्याच वेळी प्रसन्न होते ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते, लक्षात घ्या. म्हणून सगळ्यात पहिले आपल्याला भगवान विष्णूंची सेवा आपल्याला करायची आहे. आता भगवान विष्णूंची सेवा करायची म्हणजे काय, तर तुम्हाला रोज जमत नसेल तर तुम्ही दर गुरुवारी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. एकदा तरी तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचंच आहे. जर पठण नाही जमलं तर श्रवण तरी करायचं आहे. तुम्ही काम करता करता मोबाईलमध्ये लावून द्या आणि ते ऐका, त्याचे तरंग लहरी तुमच्या घरामध्ये पसरतील आणि आपोआप माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल, लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला गुरुवारच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. ही झाली पहिली सेवा. दुसरी सेवा म्हणजे तुम्हाला इतर वेळी जमत नसेल, आता नित्यसेवेमध्ये आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेलंच आहे की रोज घरातील कुलस्त्रीने माता लक्ष्मीची सेवा जी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे ती म्हणजे श्रीसुक्त. मी बऱ्याच वेळेला व्हिडिओमध्ये सांगत असते की महिलांनो श्रीसुक्ताचं घरामध्ये पठण आवर्जून करा. बघा, ही सेवा घरातील कुलस्त्रीनेच केली पाहिजे, लक्षात घ्या. आणि जर कुलस्त्री ही सेवा करत असेल तर माता लक्ष्मी त्यांच्या घरावरती कायम प्रसन्न राहते. मी स्वतः सांगते, मी माझा काही मोठेपणा सांगत नाही, पण मी रोज ही सेवा करते. अगदी कितीही वेळ झाला तरी एकदा तरी श्रीसुक्ताचं पठण मी दिवे लागणीनंतर संध्याकाळी करत असते. बघा, संध्याकाळची वेळ ही माता लक्ष्मीची येण्याची, घरी येण्याची वेळ असते. त्यावेळी जर आपल्या घरामध्ये श्रीसुक्ताचं पठण होत असेल तर माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्नच राहणार आहे आणि तुमच्या घरामध्ये पैसा स्थिर राहणार आहे, लक्षात घ्या. म्हणून रोज तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि नसेल जमत तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण हे करायचंच आहे. सोबतच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला पिवळं वस्त्र परिधान करायचं आहे. आता बघा, पिवळं वस्त्र परिधान का करायचं, तर गुरुवार हा गुरूंचा वार असतो आणि बृहस्पती गुरूंचेही गुरु आहेत ते बृहस्पती देवता आहेत आणि बृहस्पती देवतांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. त्याच्यामुळे आपल्या गुरूंनाही पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. दत्त महाराजांचा आवडता रंग पिवळा रंग आहे. त्याच्यामुळे आपल्या गुरूंना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला पिवळं वस्त्र परिधान करायचं आहे. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला पिवळं दान करायचं आहे. तुम्ही स्वामींच्या केंद्रात जा, मठात जा, तिथे जाऊन पिवळी मिठाई, पिवळे पेढे, केळी किंवा मिठाई वगैरे अशा काही गोष्टी आहेत त्या दान करा. म्हणजे तिथे जे भक्तजन आलेले आहेत त्यांना थोडा थोडा प्रसाद म्हणून वाटा. अशा प्रकारे तुम्हाला गुरुवारच्या दिवशी पिवळं दान करायचं आहे. याने काय होईल, आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होईल आणि गुरुबळ जर स्ट्रॉंग झालं तर नक्कीच आपल्या आयुष्यातील आर्थिक प्रॉब्लेम हे नाहीसे होणार आहेत, लक्षात घ्या. तर ही झाली तिसरी गोष्ट. त्याच्यानंतर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुळशी मातेला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. अगदी थोडंसं, तुम्हाला जास्त पण मी नाही सांगत आहे, अगदी थोडंसं तुम्हाला कच्चं दूध तुळशीला अर्पण करायचं आहे. गुरुमाऊलींनी सांगितलेला लक्ष्मी प्राप्तीचा अतिशय प्रभावशाली उपाय. तुम्ही दर गुरुवारी जर हा उपाय कराल तर तुमच्या आयुष्यात कायम पैसा येत राहील, लक्ष्मी स्थिर राहील, लक्षात घ्या. आता तुम्हाला वाटेल की ताई एवढा छोट्या उपायाने आमच्या आयुष्यात हे बदल घडतील तर हो, 100% नव्हे 1001% तुमच्या आयुष्यात हे बदल घडतील, यात काही शंका नाही. भले हे उपाय आपल्याला छोटे छोटे वाटत असले तरी यांचा प्रभाव जो आहे तो खूप आहे आणि गुरुवारच्या दिवशी जर आपण हे उपाय केलं तर त्याचा अधिक पटीने लाभ आपल्याला मिळत असतो. तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला कच्चं दूध अर्पण करायचं आहे तुळशी मातेला. त्याच्यानंतर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला 14वा आणि 18वा अध्याय वाचायचा आहे. गुरुचरित्रामधील मेरुमणी मानले, गुरुचरित्राचा मेरुमणी मानले जाणारे हे दोन अध्याय जो पठण करतो त्याच्या आयुष्यामध्ये पैशाचा प्रॉब्लेम अजिबात राहत नाही, लक्षात घ्या. म्हणून गुरुचरित्रामधील हे दोन अध्याय तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करा. रोज नाही जमलं तर गुरुवारच्या दिवशी तरी नक्की करा. अगदी छोटे छोटे अध्याय आहेत, यासाठी आपल्याला मोठं गुरुचरित्र घेऊन बसायचं नाही. प्रत्येक अध्यायाचं छोटं पुस्तक मिळतं, ते तुम्हाला आणायचं आहे. 14वा 18वा अध्याय दोन्ही मिळून एकातच असतात. ते पुस्तक जरी तुम्ही ग्रंथ आणला तरी चालेल आणि हे फक्त गुरुवारी जरी वाचलं तरी चालेल. तुमच्या आयुष्यामध्ये खरंच खूप बदल होतील. आता गुरुवारच्या दिवशी गाईला तुम्हाला पिवळी चणा डाळ जी आहे ती खाऊ घालायची आहे. खाऊ घालताना तुमच्या हाताने तुम्हाला खाऊ घालायचे आहे, म्हणजे कसं की त्या गायीने तुमचे हात चाटले पाहिजेत, अशा प्रकारे तुम्हाला खाऊ घालायचे आहे. आता ज्यावेळी ती गाय तुमचे हात चाटेल त्यावेळी ती तुमच्या आयुष्यातील दरिद्री, गरिबी, दुःख, अडचणी, संकट, जे काही वाईट आहे, नकारात्मकता, हे सगळं ती चाटून घेत असते, पुसून घेत असते. बघा, आपल्या आयुष्यातील महत्त्वाचे म्हणजे निर्णय घेताना आपण आपली कुंडली बघत असतो आणि हातावरच्या रेषांवरती सगळं असतं असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे तुमच्या हातावरच्या रेषांवरती जे काही वाईट आहे ती सगळं वाईट ती गोमाता पुसून घेत असते, चाटून घेत असते. त्याच्यामुळे तुम्हाला गुरुवारच्या दिवशी पिवळी चणा डाळ आणि थोडासा गूळ तुम्हाला गाईला तुमच्या हाताने खाऊ घालायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी तर हा उपाय करून झाल्यानंतर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी जे केळीचं झाड असतं त्या केळीच्या झाडाजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. बघा, दिवा हा मांगल्याचं यशाचं प्रतीक असतं. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, आपल्या आर्थिक प्रगतीसाठी हा उपाय तुम्हाला दर गुरुवारी करायचा आहे. आता मी रोज करा असं म्हणणार नाही, रोज केला तर अतिशय उत्तम, पण गुरुवारच्या दिवशी करणं हे शुभ मानलं जातं. त्याच्यामुळे केळीच्या झाडाजवळ तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून तिथे म्हणजे थोडा वेळ जप करून, म्हणजे आता जप काय, तुमच्या गुरूंचा जप करायचा. 11 वेळा तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करू शकता. तुमचे जे पण गुरु आहेत त्यांचं आवाहन करून, नामस्मरण करून तुम्हाला प्रार्थना करायची आपल्या आर्थिक प्रगतीसाठी. तर हा जो काही उपाय आहे तुम्ही 5 गुरुवार करू शकता किंवा 7, 11 जसे तुम्हाला जमतील तसे हा उपाय तुम्ही करू शकता. आता गुरुवारच्या दिवशी, अर्थात मी मगाशी पण सांगितलं की गुरुवारच्या दिवशी आपल्याला गुरूंचं नामस्मरण किंवा गुरूंचा जप हा करणं आहे. ज्या अर्थी आपण त्यांना गुरु मानलेला आहे त्या अर्थी आपल्या हातून त्यांची सेवा देखील होणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून स्वामींचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे, तुमचे जे गुरु आहेत त्यांचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. सोबतच बृहस्पती देवता जे आहेत, बघा बृहस्पती देवता हे आपल्या गुरूंचेही गुरु आहेत आणि त्याच्यामुळे जर बृहस्पती देवतांचा जर तुम्ही या दिवशी जप कराल किंवा त्यांचं नामस्मरण कराल, आता त्यांचं नामस्मरण करायचं म्हणजे त्यांचा मंत्र कोणता, तर ओम भ्रूम बृहस्पते नमः या मंत्राचा 108 वेळेला तुम्हाला जप करायचा आहे. जमलं तर 108 वेळेला करा किंवा 11 वेळेस तरी तुम्हाला गुरुवारच्या दिवशी हा बृहस्पती देवतांचा जप तुम्हाला करायचा आहे किंवा नामस्मरण करायचं आहे. तर अशा प्रकारे हे जे काही उपाय आहेत छोटे छोटे तुम्हाला गुरुवारी करायचे आहेत, अगदी प्रभावशाली उपाय आहेत. आता या गुरुवारच्या दिवशी बघा, हे उपाय हेच उपाय नाही किंवा आपण अनेक सेवा देखील करत असतो, पण कधीकधी आपण काही चुका पण करतो, त्या चुका आपल्या हातून नाही झाल्या पाहिजेत. शक्यतो गुरुवारच्या दिवशी केस डोक्यावरून पाणी न्हायचं नाही, म्हणजे आपले केस धुवायचे नाहीत. याच्यामुळे आपलं काय होतं, गुरुबळ वीक होतं असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे गुरुवारच्या दिवशी चुकूनही आपल्याला केस धुवायचे नाहीत, गुरुवारच्या दिवशी नखे कापायचे नाहीत, गुरुवारच्या दिवशी कुणालाही पैसे उसने द्यायचे नाहीत. याच्यामुळे आपली आर्थिक प्रगती खुंटत जाते, लक्ष्मी आपल्यापासून दूर होत जाते असं म्हटलं जातं. आणि ह्या अशुभ गोष्टी आहेत. बघा, ह्या गोष्टी आपण पाळल्याच पाहिजेत. डोक्यावरून केस धुणं किंवा नखे कापणं, लोकांना पैसे देणं, ह्या चुकूनही गोष्टी गुरुवारच्या दिवशी करायच्या नाही.
तर ह्या काही चुका आहेत ज्या करायच्या नाहीत आणि जे काही आधी आहेत, उपाय आहेत, सेवा आहेत त्या आपल्याला आवर्जून गुरुवारच्या दिवशी करायच्या आहेत. बघा, प्रत्येक वेळी खूप पैसा मिळावा यासाठी आपण काही सेवा करायच्या नसतात. आपल्या घराच्या समाधानासाठी, सुखासाठी आपण सेवा केल्या पाहिजेत आणि ह्या सेवा, हे उपाय आपले घर सुखी समाधानीच ठेवतात, यात काही शंका नाही. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.